नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. 8 दिवस झाले मागचा व्हिडिओ करून, कारण मागील 8 दिवसामध्ये आमच्या स्कूलमधलं गॅदरिंग परवाच पूर्ण यशस्वीपणे पार पडलं आणि त्या गडबडीमध्येच गेले 8 दिवस मी होतो, त्यामुळे व्हिडिओ करण्यासाठी वेळ मिळालेला नाही. एक 3-4 महिन्यापासून मला बऱ्याच लोकांचे फोन यायला लागले, काहीतरी नवीन ट्रेंड चालू झालेला दिसतोय आणि ते सुद्धा मेट्रो सिटीतून येत आहेत, म्हणजे अगदी दिल्ली, मुंबई, पुणा, बेंगलोर, ज्यांना मराठी भाषा समजते अशी. काय फोन येतात की त्यांच्या देवघरामधला श्रीकृष्ण हा गायब होत आहे, अचानकपणे गायब होत आहे. काय कारण असावं की असं अनेक जणांच्या घरामध्ये घटना घडत आहे. एकाचा फोन आला आणि त्यांनी पूर्ण फी भरली माझी आणि फोनवरती विचारलं की अशी अशी घटना आमच्या घरामध्ये घडलेली आहे, काय कारण असावं आणि देव कुठं असेल? बाळ श्रीकृष्ण, प्रत्येकाच्या घरामध्ये छोटा बाळ श्रीकृष्ण असतो. आपण नेहमी रोज रोज त्यांची पूजा करतो, म्हणजे प्रत्येक मूर्तीची करतो, त्यामुळे आपलं मन, आपला आत्मा त्यांच्यामध्ये गुंतलेला असतो. पण अचानकपणे एखादी मूर्ती म्हणजे श्रीकृष्णाची बाळ श्रीकृष्णाची मूर्ती अचानकपणे गायब होती, याचा अर्थ काय? असाच एक फोन आला आणि त्यांनी अशी घटना सांगितली. प्रश्नचिन्ह मी प्रश्नकुंडली मांडून बघितली. प्रश्नकुंडलीमध्ये चंद्र चतुर्थ स्थानामध्ये होता, म्हणजे केंद्रस्थानामध्ये होता. ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं, केंद्रस्थानातला असलेला चंद्र हा ती वस्तू, हरवलेली वस्तू त्या ठिकाणीच आहे किंवा लांबवर गेलेली नाही आणि जवळच्या व्यक्तीच्या जवळ म्हणजे त्यांच्या जवळच आहे, हरवलेली नाही हे दाखवतं. मी हीच गोष्ट त्यांना सांगितली त्या जातकांना. त्यांचा फोन आला, 2 दिवस त्यांनी हुडकली, देवघराजवळ हुडकली, घरामध्ये हुडकली, परंतु काही ती त्यांच्या निदर्शनास आली नाही. परत 2-3 दिवसांनी फोन आला की अत्यंत चलबिचल असं मला वाटत आहे आणि काय करावे किंवा आपली काही चूक झाली का, राम भक्तांचे कुटुंब होतं आहे, तर अशा पद्धतीनं फारच वाईट वाटायला लागलं की एकदम अचानक अशी मूर्ती गायब झाली कशी.
मी त्यांना मग शेवटी त्याच्यावरती एक उपाय सुचवला. म्हटलं श्रीराम जय राम जय जय रामचा 1 लाख वेळा जप पूर्ण करेन असा एक संकल्प करा, त्याच्यानंतर बघूया काय होतंय ते. माझ्या दृष्टिकोनातून केंद्रस्थानामध्ये चंद्रप्रश्न कुंडलीमध्ये होता, तर तो त्या ठिकाणीच सापडायला हवा होता, परंतु तो काही बाळ श्रीकृष्ण त्या ठिकाणी मिळत नव्हता. काही दिवस गेले, मी पण विसरून गेलो सांगितलेल्या गोष्टी, आणि काही दिवसानंतर मला त्यांचा अचानक फोन आला की बाळकृष्ण मिळाला. म्हटलं मलाही आश्चर्य वाटलं, म्हटलं इतके दिवस सापडला नाही आणि एकदम कसा काय सापडला बरं. तर म्हटलं माझी क्युरिओसिटी वाढली, कारण केंद्रामधला चंद्र दाखवत होता की जवळपासच तिथं पाहिजे आणि गेला कुठं. पुन्हा माझी ज्या म्हणजे त्यावेळची मेमरी जागृत झाली आणि विचारलं की काय झालं होतं, कसा मिळाला. तर त्यांनी ज्या जातकांनी सांगितलं, बेंगलोरची पार्टी आहे, आणि त्यांनी सांगितलं, जातकांनी सांगितलं की आमच्या घरी आमचे पाहुणे काही दिवसापूर्वी आले होते आणि त्या पाहुण्यांच्यापैकी एका व्यक्तीने तो बाळकृष्ण हळूच चोरून घरी घेऊन गेले आणि त्यांचं घरसुद्धा कुठं त्यांच्या अपार्टमेंटमध्येच बरोबर खालच्या बाजूला होतं. आणि अशी शंका कोणाच्याही मनामध्ये येणार नाही अशा पद्धतीनं तो बाळकृष्ण त्यांनी घेऊन गेले. आणि बरं हे त्यांनी सांगितलं कसं, तर असंच सांगितलं की मग आजूबाजूला पसरली ही घटना आणि सांगायला लागले की श्रीराम जय राम जय जय रामचा 1 लाख वेळा जप करायचा संकल्प केलेला आहे अशी घटना घडल्यामुळे. काय आहे, शेवटी त्यांच्या नातेवाईकांना जे खाली राहत होते त्यांना सांगावं लागलं की हा बाळकृष्ण आम्ही आमच्या मुलाने घेतलेला आहे, मुलाचं वय वर्ष 40 आहे आणि लग्न ठरावं म्हणून ही अशी गोष्ट ह्या मुलाने केलेली आहे. तो मुलगा सुद्धा आणि उच्च शिक्षित होता, शिकला सवरलेला मुलगा, वय वर्ष 40, वयाच्या 40व्या वर्षी लग्न ठरत नाही म्हणून त्या व्यक्तीनं एका घरातला म्हणजे नातेवाईकांच्याच घरातला बाळकृष्ण चोरला आणि तो स्वतःच्या देवघरामध्ये ठेवला. मग विचारलं ही करायची त्याला बुद्धी कशी काय झाली, तर त्यांच्याच कोणी पाहुण्यांनी असं सांगितलं होतं म्हणे की असं जर तू केलास तर तुझं लग्न ठरेल आणि ज्यावेळी लग्न तुझं ठरेल त्यावेळी तो बाळकृष्ण पुन्हा परत करायचा. काय ही भली मोठी अंधश्रद्धा आहे. आणि दुसऱ्याच्या घरातला बाळकृष्ण चोरी कर म्हणून हे सांगणं किती चुकीचं आहे मित्रांनो. ही फार मोठी घोडचूक आहे. हे लोकांच्या घरावरती चोरून पैसे पळवण्यापेक्षा हा मोठा गुन्हा आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि असे अनेक जणांचे फोन सध्या मला येऊ लागलेले आहेत, म्हणूनच मी हा व्हिडिओ असा बनवलेला आहे की अशा घटना सध्या अनेक ठिकाणी घडत आहेत की लग्न ठरत नाही आहे आणि उच्च शिक्षित सुद्धा लोक ह्या अंधश्रद्धेच्या बळी पडत आहेत. पूर्णपणे चुकीचं असं हे मार्गदर्शन अशा लोकांना केलं जातं. वयाच्या 40व्या वर्षापर्यंत लग्न होत नाही. चौकशी केली त्या मुलाची तर तिने सांगितलं वयाच्या 25 वर्षापासून हा मुलगी नाकारत आलेला आहे. डॉक्टरच पाहिजे, वयाने इतकीच पाहिजे, दिसायलाच अशी पाहिजे, म्हणजे एकही ॲडजस्टमेंट न करता त्या मुलाला मुलगी चांगली मिळायला पाहिजे. आता वयाच्या 40व्या वर्षी कशी मिळणे शक्य आहे? म्हणजे सध्याच्या मुलामुलींची ॲडजस्टमेंट न करता आपल्याला संपूर्ण योग्य स्थळ मिळावं अशी अपेक्षा असते. स्वतःचे गुण दोष बाजूला ठेवले जातात आणि 100% चांगली जोडीदार आपल्याला मिळावी म्हणून हे असले काहीतरी धंदे करतात. अत्यंत चुकीचंपणे हे असं वागणूक आहे. त्या आता भले त्यांच्या नात्यांमध्ये मोठी दरार आलेली आहे, त्यामध्ये अगदी भांडण होण्यापर्यंत आलेलं आहे की असं तुम्ही केलंच कशासाठी. कोणाला सिरियस वाटेल, कोणालाही साधी घटना वाटेल, परंतु या घटना सध्या घडत आहेत. त्याच्यानंतर ज्यांचे ज्यांचे मला असे फोन आले होते त्यांना मी पुन्हा कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना मी कल्पना दिली की तुमच्या आजूबाजूला जर कोणी अविवाहित असतील नातेवाईक आणि जर त्यांची वय जास्त असतील आणि त्यांना वाटतं की आपलं लग्न व्हावं, अशांनी अशा काही घटना तुमच्या घरामध्ये केलेल्या आहेत का किंवा काही दिवसापूर्वी आले होते का बघा, नक्की तुम्हाला ट्रेस सापडेल. आणि अशी सांगितल्यापासून अनेक घटना उघडकीस सुद्धा आलेल्या आहेत आणि पुन्हा अशा घटना होऊ नयेत, अशी अंधश्रद्धा पसरू नये म्हणूनच मी हा व्हिडिओ केलेला आहे या ठिकाणी. म्हणजे कोणावर विश्वास ठेवायचा ही सुद्धा मोठी पंचायत झालेली आहे. जर एखादा माणूस आपल्या घरामध्ये कोणत्या कारणासाठी येतो हे सुद्धा सांगणं सध्याच्या काळामध्ये कठीण झालेलं आहे. ज्यांचा पूर्ण आपला विश्वास असतो तीच जर व्यक्ती अशा पद्धतीनं जर करत असेल तर कठीण परिस्थिती आलेली आहे. लोक अंधश्रद्धेला बळी पडत आहेत, यापासून जरूर काळजी घ्या. आणि जर घरातून असं जर बाळकृष्ण जात असेल तर नक्की चौकशी करा की एखादा व्यक्ती आपल्या घरी येऊन गेलेला आहे की जो अविवाहित आहे. असेच सध्या ट्रेंड काहीतरी नवीन चालू आहे असं मला वाटतंय की एकाच्या घरातला बाळकृष्ण चोरून न्यायचा आणि तो स्वतःच्या देवघरात ठेवायचा आणि लग्न झाल्यानंतर तो पुन्हा द्यायचा. परंतु ज्यांच्या घरामध्ये तुम्ही चोरी करता त्यांच्या घरामध्ये काय परिस्थिती होत असेल याचा थोडा तरी विचार अशा लोकांनी करणं गरजेचं आहे. हे तर घरामध्ये दरोडा घालण्यापेक्षा फार मोठा हा गुन्हा आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे. तुम्हाला असा काही अनुभव आलाय का हा सुद्धा तुम्ही नक्की शेअर करा. आणि जर असा काही अनुभव आला असेल तर नक्की बघा आजूबाजूला कोण अविवाहित आहे का नातेवाईक, आणि त्यांनी काही हे तर कार्यक्रम केला नसेल तर नक्की ही काळजी घ्या आणि नक्की जागरूक राहा. या अंधश्रद्धेला कोणी बळी पडू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा नक्की विसरू नका आणि कोणत्याही अंधश्रद्धेला मात्र बळी पडू नका. इतकी शिकलेली सवरलेली माणसं सुद्धा जर अशा पद्धतीनं वागत असतील तर भविष्यकाळ कठीणच आहे मित्रांनो. तुम्हाला जर कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील, कुंडली हे शास्त्र आहे मित्रांनो, ज्योतिष हे शास्त्र आहे, परंतु ह्या गोष्टी करणं, चोरी करणे, दुसऱ्याच्या घरामध्ये जाऊन त्यांची मानसिकता बिघडवणे, याचा अर्थ असा आहे की तुमचं वाईट झाल्यानं माझं चांगलं होईल असे विचार करणं चुकीचं आहे. कुंडली बघितल्यामुळे कोणालाही इजा पोहोचत नाही, कोणालाही वाईट वाटत नाही. जे ते असतं तो जातक आणि ज्योतिष यांच्यामधला तो संबंध असतो. यामध्ये कोणाला चोरी करायला कोणी सांगत नाही किंवा दरोडे टाका म्हणून सांगत नाही किंवा कोणाच्या घरातला देव पळवून आणा म्हणून तर ज्योतिषशास्त्र सांगत नाही. काळजी घ्या, नक्कीच सतर्क राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि नक्की कराच करा. फ्रीमध्ये करायचं आहे, काही 1 रुपये खर्च सुद्धा नाही आहे. आणि काही कुंडलीबद्दल प्रश्न असतील तर आम्हाला संपर्क करा 9822119472 या नंबरवर. नमस्कार.